मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भवानीपेठ मड्डी वस्ती येथे मोफत नाव नोंदणी शिबिराचे आयोजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यातील माता भगिनींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांनी भवानीपेठ मड्डी वस्ती येथे प्रभागातील माता भगिनींसाठी मोफत नाव नोंदणी शिबिराचे आयोजन आठ जुलै ते बारा जुलै दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत तुकाराम सायकल मार्ट, भवानीपेठ मड्डी वस्ती येथे घेणार असून प्रभागातील माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अ, गोरगरीब महिलांना, माता भगिनींना महिनाकाठी पंधराशे रुपये, तसेच एका घरामधील दोन महिलांना या योजनेच्या माध्यमातून अ, प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये अ, मिळणार आहेत. तरी प्रभाग क्रमांक एकमधील माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे, या योजनेचा अ, लाभ घ्यावा. आणि हे ठिकाणं असेल अ, तुकाराम सायकल मार्ट, भवानीपेठ मड्डी वस्ती आणि ह्याची ऑफलाईन व ऑनलाईन सुविधा केलेली आहे. सलग चार दिवस आठ जुलै ते बारा जुलैपर्यंत हे शिबिर चालणार आहे. तरी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, या योजनेचा लाभ घ्यावा. जय महाराष्ट्र.